तर हाय, नमस्कार, माझं नाव ऋषभ आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी घाटकोपर वेस्टला एक वडापाव ट्राय करायला जाणार आहे. त्या वडापावचं नाव आहे भाऊ वडापाव. हा वडापाव स्टेशनपासून एकदम दोन मिनिटांच्या अंतरावरती आहे. चला तर मग आजची व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. आणि एक नंबर विनंती आहे, व्हिडिओ ही लास्टमध्ये बघा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.